लग्नाची कथा भाग तेहतीस. इकडे प्रेम पण त्या दोघींना घेऊन रेस्टॉरंटवर आला होता. सोबत भावेश पण होता. पूजा आणि दुर्वा मात्र पूर्वा आणि आकांक्षाची वाट पाहत होत्या. प्रेम आणि भावेश त्या दोघींपासून थोड्या लांब उभं राहून काहीतरी प्लॅन करत होते. भाग बत्तीसवरून आता पुढे. थोड्या वेळात विहान आणि आकांक्षा पूजाने पाठवलेल्या ॲड्रेसवर येऊन पोहोचले. अक्षू, हे बघ, या रेस्टॉरंटचा ॲड्रेस आहे तो. तो गाडी साईडला घेत म्हणाला. तिने एकदा बाहेर पाहिलं. अक्षू, काळजी घे, मी येतोच तास दीड तासात तुला घ्यायला, आणि तुला काही शंका वाटली तर मला लगेच कॉल कर. तशी तिने होकारार्थी मान हलवली. ती अजून पण त्याच्याकडे पाहत होती. एक क्षण पण तो तिच्या नजरेआड होऊ नये असं तिला आत्ता या क्षणी वाटत होतं. ओय मणिमाऊ, जा आता लवकर, नाहीतर ती पूर्वा केक कट करून मोकळी होईल आणि मग माझ्या माऊला केक खायला मिळणार नाही. तो तिला भानावर आणत म्हणाला. त्याच्या बोलण्याचं आकांक्षाला हसू आलं. ती पण हसत कारमधून उतरत म्हणाली, बरं बाय, पण तू मला घ्यायला लवकर ये. ती तोंड बारीक करत म्हणाली. हो गं, तुमचं आटोपलं की मला कॉल कर, मी लगेच येतो. त्याला बाय करून ती कारमधून खाली उतरली. विहान पण तिला बाय करून गाडी स्टार्ट करून निघून गेला. तिने एक वेळ सर्वत्र नजर फिरवून पाहिलं. पूजा, दुर्वा तर अजून आलेल्याच दिसत नाहीत. तिने आपला मोबाईल काढून फोन लावायला घेतला. एवढ्यात समोरून भावेश आला. ए हाय आकांक्षा, आलीस तू? हो, पण पूजा दुर्वा अजून आल्या नाहीत का? आकांक्षा प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत म्हणाली. अगं मी आत्ताच त्यांना फोन केला होता, तू चल, त्या येतील एवढ्यात, तोवर आपण बसूया. नको अरे, मी थांबते इथेच. आकांक्षा बाहेर बाहेर पाहत म्हणाली. अगं आकांक्षा, इथं कुठं मध्येच रस्त्यात उभी राहतेस, लोक येत जात आहेत, उगाच कोणाचा धक्का लागायचा. हो. आकांक्षा वाटेत उभी होती. बरं चल, म्हणत ती आणि भावेश आत येऊन बसले. भावेश हा प्रेमचा आत्ताचा नवीन झालेला मित्र होता, त्यामुळे आकांक्षा त्याला जास्त ओळखत नव्हती. तिने मोबाईल काढला आणि आज बीचवर काढलेले फोटो ती पाहत बसली. पुन्हा ते सर्व प्रसंग तिच्या डोळ्यासमोर उभे राहिले. तेवढ्यात तिच्या नजरेस तो फोटो आला जो त्या फोटोग्राफरने न विचारताच घेतला होता. तिला पाण्यात पळता पळता विहानने वाचवलं होतं. तो फोटो पाहून, ते क्षण आठवून तिच्या अंगावर शहारा आला.
Vihaan, I love you so much, ती फोटोकडे पाहून ओठांचा चंबू करत म्हणाली. ते फोटो पाहता पाहता तिच्या गालावर लाजेची लाली आली होती. भावेश पण तिथून उठून दूर उभा राहून तिच्यावर लक्ष ठेवून होता. बराच वेळ झाला, अजून कोणी आलं नाही म्हणून आकांक्षाने पूजाला फोन लावायला घेतला. तितक्यात वेटर कोल्ड्रिंक घेऊन आला. अरे पण मी काहीच ऑर्डर केलं नव्हतं, आकांक्षा त्याच्याकडे पाहून म्हणाली. त्याला आकांक्षाची भाषा समजली नाही. तो टेबलवर दोन कोल्ड्रिंकचे ग्लास ठेवून निघून गेला. तेवढ्यात भावेश तिथे आला. अरे आत्ता दिलं का याने कोल्ड्रिंक? मी मगाशीच ऑर्डर केलं होतं. अगं आकांक्षा, त्या दोघी येतायत एवढ्यात. मी आत्ताच फो प्रेमला फोन केला होता. तो म्हणाला ट्रॅफिक जास्त आहे म्हणून एवढा वेळ लागला. चल तोवर आपण हे कोल्ड्रिंक तरी घेऊ, भावेश आकांक्षाच्या पुढे ग्लास सरकवत म्हणाला. साध्या सरळ स्वभावाच्या आकांक्षाला प्रेम आणि त्याचा मित्र भावेश यांचा डाव लक्षात आला नाही. तिने ते कोल्ड्रिंक घेतलं आणि प्यायला लागली. पहिल्यांदा तिला जर वेगळी जरा वेगळी चव जाणवली, पण ते असंच चरचर करतं हे पण तिला ठाऊक होतं. भावेश मात्र समोर बसून तिच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत होता. तिने कोल्ड्रिंकचा ग्लास संपवला तशी त्याच्या चेहऱ्यावर हास्याची लकेर उमटली. आकांक्षाचं मात्र त्याच्याकडे बिलकुल लक्ष नव्हतं, कारण त्या कोल्ड्रिंकमध्ये हॉट ड्रिंक मिसळलेलं होतं. थोड्या वेळाने तिचं डोकं गरगरायला लागलं. ती डोक्याला हात लावून बसली. हे पाहून भावेशने अजून एक ड्रिंक ऑर्डर केलं. आकांक्षाने तो दुसरा ग्लास पण रिचवला. हळूहळू तिला नशा चढत गेली आणि आता तर ती शुद्धीतच नव्हती. आणि तितक्यात भावेशने तिचा फोन घेऊन स्विच ऑफ करून ठेवला. इकडे दुर्वा, पूजा आकांक्षा यायच्या आधीच आल्या होत्या, पण प्रेम त्या दोघींना घेऊन डायरेक्ट पाठीमागच्या बाजूला त्याने रूम बुक केली होती. ते ती ते सर्व तिकडेच होते. दुर्वाने आणि पूजाने सर्व तयारी करून ठेवली होती. त्यानंतर थोड्या वेळात पूर्वा पण रिक्षाने तिथे आली. पूर्वा आल्यानंतर ही सर्व तयारी पाहून शॉक झाली. तिला वाटत होतं की तिच्यासाठी प्रेमने एवढा प्लॅन केला, पण प्रेम आणि भावेशच्या कुटील कारस्थानाची त्या तिघींना पण बिलकुल भनकसुद्धा नव्हती. पूर्वा मात्र खूप खुश होती. अगं तुम्ही दोघे आलात आणि मग आकांक्षा का नाही आली? पूर्वा आजूबाजूला पाहत म्हणाली. हो गं दुर्वा, ती आत्तापर्यंत यायला हवी होती. मला येते म्हणाली ती. पूजाने आपला मोबाईल काढला आणि आकांक्षाला फोन लावत होती, पण आकांक्षाचा नंबर स्विच ऑफ लागत होता. शिट यार, हिचा मोबाईल स्विच ऑफ लागतोय. तोवर समोरून भावेश येताना प्रेमला दिसला. भावेशने प्रेमला थंब दाखवून काम झाल्याचा इशारा केला.
अगं पूजा, दुपारी ती विहानसोबत बाहेर गेली होती. कदाचित तिकडून यायला तिला वेळ लागला असेल, त्यामुळे नसेल येणार ती. दुर्वा पूजाला आठवण करून देत म्हणाली. तिला नाही तर येऊ दे मग, कशी तिच्याकडून उद्या पार्टी काढते ते बघ, पूर्वा म्हणाली. बरं पूर्वा, आता केक कटिंग करून घे. तो बघ भावेश पण आला. मला वाटतंय आकांक्षा काही येत नाही आता, प्रेम म्हणाला. हो गं पूर्वा, परत घरी जायला पण लेट होईल, दुर्वा म्हणाली. बरं म्हणत पूर्वाने केक ठेवलेल्या टेबलजवळ येऊन बसली. हॉटेलवाल्यांनी छान सजावट केली होती. पूर्वा सर्वांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाली, thank you all of you. किती छान सरप्राईज दिलं तुम्ही. खूप खूप thanks. Purva madam, आदर प्रदर्शन झालं असेल तर पटकन केक कट करा आता, नाहीतर वार्डन मॅडम तुला बाहेरच ठेवतील आणि मग तुला इथंच राहावं लागेल, दुर्वा पूर्वा तिच्या हातून सुरी घेत म्हणाली. पूर्वाने केक कट केला तसं सर्वांनी तिला एकसाथ हॅपी बर्थडे म्हणत विश केलं. तिने केकचा पीस काढून सर्वांना भरवला. तिचा चेहरा नेहमी चेहरा सर्वांनी केकने भरवला. प्रेम, एवढा छान सरप्राईजसाठी खूप खूप thanks, पूर्वा त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. प्रेमच्या मनात मात्र वेगळंच कुटील कारस्थान चालू होतं. केक कटिंगनंतर सर्वांनी जेवणावर ताव मारला. पूर्वा तर खूपच खुश होती. ती आता पुन्हा मनातून प्रेमचे स्वप्न पाहत होती. इकडे आकांक्षा नशेत चांगलीच झिंगली होती. तिला तिचा फोन स्विच ऑफ आहे ते पण समजलं नव्हतं. ती असंबद्ध बडबड करत होती. आजूबाजूची लोकं पण तिच्याकडे कसनुशा नजरेने पाहत होती. तिला मात्र हे समजण्याएवढी पण शुद्ध नव्हती. ती आता उठून धडपडत भावेशला शोधत होती, पण तो तर तिकडे प्रेमकडे गेला होता. प्रेम, आवर नाही लवकर, नाही तर ती आकांक्षा तिकडे नशेत काहीतरी दंगा करेल, भावेश प्रेमच्या कानाजवळ हळू आवाजात म्हणाला. दुर्वा, पूजा आणि पूर्वा एका बाजूला उभ्या राहून गप्पा मारत होत्या. त्या तिघींचं पण या दोघांच्या बोलण्याकडे बिलकुल लक्ष नव्हतं. बरं, तू या तिघींना सोडायला जा, मी आता त्या आकांक्षाकडे बघतोच. माझा अपमान केला ना तिने, मी आता तिला सोडत नसतो, प्रेम आपल्या ओठांवरून बोट फिरवत म्हणाला. चला, झालं ना आता, दुर्वा पूजा प्रेमकडे पाहत म्हणाल्या. हो हो चला म्हणत ते सगळे बाहेर पडले. तितक्यात प्रेम कानाला फोन लावत त्याच्यापासून दूर जाऊन उभा राहिला. छान झाली ना पार्टी? पूजा पूर्वाकडे पाहून म्हणाली. हो, म्हणजे मला कधी स्वप्नात पण वाटलं नव्हतं की प्रेम माझ्यासाठी असा काही प्लॅन करेल. Thanks, thank you Prem, Purva दुरूनच प्रेमकडे पाहत म्हणाली. पण आकांक्षा हवी होती, तिने हे सर्व मिस केलं, पूजा म्हणाली. हो ना, पूर्वा पूजा एकसाथच तोंड बारीक करत म्हणाल्या.
पूर्वा, माझ्या मित्राचा फोन होता. तो काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहे. त्याने मला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये बोलावलं आहे. मला जावं लागेल. तुम्हाला भावेश घरी सोडेल, चालेल ना? प्रेम चेहऱ्यावर टेन्शन आल्याचे भाव आणत म्हणाला. अरे चालेल आम्हाला, पण तू आधी मित्राच्या मदतीला जा, तिघी पण म्हणाल्या. भावेश, ही घे गाडीची चावी आणि त्यांना व्यवस्थित घरी नेऊन सोड, प्रेम भावेशच्या हातात कारची चावी देत म्हणाला. ठीक आहे, तुम्ही निघा, मी इथून रिक्षाने जाईल, प्रेम म्हणाला. सर्वजण त्याला बाय करून कारमध्ये बसले. प्रेमला त्यांचा प्लॅन सक्सेस झाल्याचा आनंद झाला होता. भावेशने प्रेमकडे पाहून कुटील हास्य चेहऱ्यावर आणत कार स्टार्ट केली. ते सगळे आता निघून गेले होते. प्रेम एक दीर्घ श्वास घेत पुन्हा आत गेला. आकांक्षा अजून पण धडपडत भावेशला शोधत होती. काही लोक तर तिच्यावर हसत पण होती, कारण ती नशेत प्रत्येकाच्या चेहऱ्याजवळ जाऊन त्यांचा चेहरा बारकाईने पाहून म्हणायची, तू भावेश नाही? प्रेम थोडं दूर उभं राहून तिची मजा पाहत होता. चला प्रेम साहेब, लागा कामाला. आपल्याला हिची मजा बघायची नाही तर हिच्यासोबत मजा करायची आहे. तो तोंडात पुटपुटत तिच्या दिशेने चालू लागला. अगं आकांक्षा, असं काय करतेस? चल आपण निघूयात. तुला सांगितलं एवढं ड्रिंक करू नको, तरी माझं ऐकलं नाहीस. तो आजूबाजूची लोकं पाहून चेहऱ्यावर सभ्यपणाचा आव आणत म्हणाला. आकांक्षाने एक वेळ त्याच्याकडे डोळे बारीक करून पाहिलं. तू तू प्रेम, तू कसा तू कसा आलास इथं? जा तू, म्हणत तिने त्याला धक्का दिला. अगं आकांक्षा, असं काय करतेस तू? चल तिकडे पूर्वा तुझी वाट पाहते. काय? कुठं आहे पूर्वा? आकांक्षा वाकडी जीभ करत बरडत होती. पण मी मी तुझ्यासोबत नाही येणार, ती प्रेमकडे नशेतच बडबडत होती. अगं आकांक्षा, तिकडे पूर्वाला अजून केक कटिंग करायचं आहे. आम्ही केव्हाचं तुला शोधतोय. प्रेमनं तिला समजावत तिचा हात पकडून दुसऱ्या बाजूला घेऊन निघाला. ए प्रेम, सो सोड मला, सोड माझा हात, आकांक्षा त्याचा हात झिडकाळत म्हणाली. बरं बाई, नाही पकडत तुझा हात, पण तू चल आधी. तिकडे सर्वजण आपली वाट पाहताय, प्रेम वैतागून म्हणाला. तो तिला गोड बोलून पाठीमागच्या बाजूला घेऊन आला. इकडे विहान मित्रासोबत गप्पा मारण्यात बिझी होता. अचानक त्याला आकांक्षाची आठवण झाली. त्याने फोन पाहिला तर आकांक्षाचा काहीच मेसेज किंवा फोन आला नव्हता. त्याने लगेच आकांक्षाच्या नंबरवर फोन केला, पण तिचा फोन स्विच ऑफ लागला. तो पटकन मित्राचा निरोप घेऊन निघाला. त्याने पुन्हा एकदा तिचा नंबर ट्राय केला, पण काहीच उपयोग नाही. फोन स्विच ऑफच लागत होता. आकांक्षा कसल्या तरी अडचणीत सापडली नसेल ना? त्या प्रेमचा तर काही डाव नसेल ना? तिचा मोबाईल स्विच ऑफ कसा झाला? त्याने विचार करतच पटकन गाडी काढली आणि सुसाट वेगात तो रेस्टॉरंटच्या दिशेने निघाला. इकडे प्रेम आकांक्षाला घेऊन रूममध्ये शिरला.
ए प्रेम, कुठं आहे पूर्वा? आकांक्षा बरळत म्हणाली. प्रेमने दरवाजा आतून बंद केला आणि मागे वळत आकांक्षाचा चेहरा पाहून असुरी हसू आणत म्हणाला, कशाला हवी तुला पूर्वा, मी आहे ना. असुरी हसत तो एक एक पाऊल टाकत तिच्या जवळ येऊ लागला. प्रेम, तू तू असं काय करतोयस? तू तर म्हणालास की की केक कटिंग करायचं आहे. पूर्वा आणि सगळे कुठे आहे? ते सगळे गेले, आपण दोघे आहोत ना. त्याने पुढे तिला तसं बेडवर ढकललं. आकांक्षा त्याला प्रतिकार करत कशीबशी बेडवरून उठली, पण आधीच ती नशेत असल्यामुळे तिला धड उभं पण राहता येत नव्हतं. प्रेमच्या ताकदीसमोर तिची ताकद कमी पडत होती. प प्रेम, तू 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 हे काय करतोयस? सोड मला, म्हणत तिने त्याही अवस्थेत प्रेमच्या एका कानफडात लगावली. त्याने आपला गाल चोळत तिच्या जवळ येऊन तिचा जबडा हातात धरून म्हणाला, तुला समोरच्याच्या कानफडात मारायला लय हौस आहे ना? आता बघच मी काय करतो. त्याने तिला तसंच पकडून सानकन तिच्या कानाखाली मारली. तसं तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. आता कसं वाटलं? म्हणत त्याने तिला पुन्हा बेडवर ढकलून दिलं. प्रेम, सोड मला, मला जाऊ दे. ती आता रडत बोलत होती. तुला असं सोडणार नाही. माझा अपमान केलास ना? कोण तो तुझा फडतूस बॉयफ्रेंड? बघू तुला आता वाचवायला येतोय का? प्रेम तिच्याकडे पाहून कुत्सित हसत बोलत होता. तो हळूहळू तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता. ती पण स्वतःला वाचवण्यासाठी त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होती. इकडे विहान फुल स्पीडमध्ये कार ड्राईव्ह करत होता. त्याला आता आकांक्षाची खूपच काळजी वाटत होती. तिच्यासोबत काही भलतं सलतं तर घडलं नसेल ना? त्याच्या मनात नको नको ते विचार येत होते. थोड्याच वेळात त्याची गाडी रेस्टॉरंटसमोर येऊन पोहोचली. तो पटकन कारमधून उतरून पळतच आतमध्ये आला. रात्रीचे अकरा वाजून गेले होते, तरीही अजून तिथे गर्दीच होती. तो त्या लोकांमध्ये आकांक्षाला शोधत होता. तो सर्वत्र नजर फिरवून पाहत होता, पण त्याला आकांक्षा कुठंच दिसत नाही. तो वेड्यासारखा इकडं तिकडं फिरत तिला शोधू लागला, पण अजूनही आकांक्षा त्याच्या नजरेस पडली नव्हती. त्याने एक वेळ वॉशरूमकडे जाऊन पाहिलं, ती तिकडे पण नव्हती. तिचं काय तर दुर्वा, पूजा, पूर्वा यांच्यापैकी कोणीच त्याला दिसलं नाही.
ते सगळे घरी तर गेले नसतील ना? पण आकांक्षाला तर मी घ्यायला येणार होतो, मग ती कशी दुसऱ्यासोबत बाहेर जाईल? तो विचार करत पुन्हा बाहेर आला. त्याने पुन्हा एकदा सगळीकडे नजर फिरवून पाहिलं, पण ती त्याला दिसली नाही. आता तो पण आतून घाबरला होता. त्याने पुन्हा तिचा फोन लावून पाहिला, पण नंबर अजूनही स्विच ऑफच लागत होता. शिट यार, आकांक्षा कुठं आहेस तू? मी तिच्याकडून तिच्या मैत्रिणीचा तरी नंबर घ्यायला हवा होता. तो डोक्यावर हात फिरवत, मागे मानेवर घेत हताश होत बाहेर येऊन सर्वत्र नजर फिरवून आकांक्षा कुठं दिसतंय का हे पाहत होता. तो पुन्हा गाडीजवळ येऊन गाडीला टेकून शून्यात नजर लावून उभा राहिला होता. तेवढ्यात त्याची नजर समोर उभ्या असलेल्या सुरक्षा रक्षकावर पडली. तो त्याच्याजवळ जात म्हणाला, काका, तुम्ही थोड्या वेळापूर्वी कॉलेजच्या मुलांना इथं आलेलं पाहिलं का? चार मुली आणि एक मुलगा होता. तो विहानच्या तोंडाकडेच पाहत राहिला. काय झालं काका, असे का पाहताय? विहान भुवया उंचावत म्हणाला. आपकी बात मैं समझा नहीं. सॉरी सॉरी अंकल, आपने आपने थोड़ी देर पहले चार लड़कियां और एक लड़के को यहाँ आए हुए देखा था क्या? बेटा, मैंने आते हुए किसी को नहीं देखा, लेकिन अभी अभी थोड़ी देर पहले तीन लड़कियां और एक लड़को लड़के को कार में बैठ के जाते हुए देखा. पक्का आपने तीन ही लड़कियां देखी? विहान खात्री करून घेत म्हणाला. हाँ, लड़कियां तीन थी और लड़के दो थे. निकलते टाइम पे एक लड़का फ़ोन पे बात कर रहा था, उसकी फ़ोन पे किसी से बात हुई, फिर दूसरा लड़का और तीन लड़कियां कार में बैठ के निकल गई और जो फ़ोन पे बात कर रहा था वो लड़का वापस अंदर गया. अभी तक वो वापस नहीं आया. सुरक्षा रक्षकाने थोड्या वेळापूर्वीच हे सर्व पाहिलं होतं. त्यामुळे त्याने सर्व आठवून आठवून विहानला सांगितलं. अंकल, मुझे आप इस रेस्टोरेंट के बारे में कुछ बता सकते हैं क्या? मतलब यहाँ पे रहने के लिए कुछ रूम वगैरह मिलते हैं क्या? हाँ हाँ, मिलते हैं ना, वो पीछे के साइड में है रूम, आप चाहे तो देख सकते हैं. Thank you uncle, म्हणत विहान धावतच पाठीमागच्या बाजूला गेला, कारण त्याला आता आकांक्षाची खूपच काळजी वाटत होती. काय होईल, विहान आकांक्षाला प्रेमच्या तावडीतून वाचवू शकेल का? बघूया पुढील भागामध्ये. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Please like, share and subscribe.